नमस्कार सर्व सर्वांना, नमस्कार सर्वांना, स्वागत करतो. तर गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळी बरोबर वाटत नाही. आणि आत बघा किती स्वच्छ ठेवले मी. या दावर सुदीप आत आत दाव हो का आतमध्ये. नाहीतर ह्यावेळी का नाही, अं, ह्यावेळी लय म्हणजे लय घाण असते. मी फ्रेश करायला लागलोय. सुरेश भाऊ म्हणला, तसं तू म्हणला मशीन लय घाण झाले म्हणला, बघ वाईस म्हणला स्वच्छ करून घे. तर वाईस धुवायला लागलो तिला व्यवस्थित, अशी व्यवस्थित धुवून घेतो मी. कुठं पावसाळ्यात किती जरी धुतलं तर घाण होते, पण स्वच्छ असलेलं बरं असते वाईस. आणि मी मेन मुद्दा म्हणजे कसा माहिती आहे का, मी कुठल्याही मशीनवर जाताना का नाही, कुठल्याही पहिले ड्रायव्हिंग करतो तर मी असं कधी घाणच मशीन कोणाचंही ठेवत नाही. तर मला ती सवयच नाही घाण ठेवायची, असा विषय. तर मी का नाही स्वच्छ लय ठेवतो मशीन. तर मशीन आता आपल्या राणे साहेबाला स्वच्छ करायला लागलो. आतनं क्लिनिंग केले, सगळं स्वच्छ धुवून टाकले आणि आता बाहेरनं धुवायला लागले. इथंच मोटर चालू आहे आपली आणि इथनं ह्या इथनं पाईप, इथनं अशी पाईपलाईन आहे आपली. तर पाईपाची काही गरज नाही म्हणलं. इथं आता वाईस धुवून घेतो वाईस. नाही हे आता फ्रेश झाले मशीन, मस्त एकदम खटखटीत धुवून झालेलं आहे.
एक काय एकदम खर झाले.
सुदीप इकडे चल. तर आता स्टॅपलेजरमध्ये खूप घाण होतं बरं का इथं. हे म्हणजे घाण म्हणजे बोलायचं नाही, लय घाण होतं इथं. तरी घाण काढलं सगळं, कारण का या ह्या घाणनं काय होतं, ह्या घाणनं स्पेशलिस्ट म्हणजे हे होतं, ह्या घाणं का नाही गंजतं, गंजल्यानंतर ना का नाही बिलकुल म्हणजे ती ही आतनं चेकनट निघत नाही बिलकुल, असा विषय होतो. त्यामुळं धुवायला लागलं, सण ठणठणीत चकचकीत करून घ्यायला लागले. पावसाळ्यात काय आता कामं नसते ते लय, त्यामुळं काय प्रश्न एवढा पण येत नाही. तरी म्हणलं स्वच्छ करून. आणि तुम्हाला सांगू का, पाऊस काय पाऊस लय आहे बरं का, पाऊस लय म्हणजे लय आहे, पाऊस पाऊस लय आहे. आता कंटिन्यू आज आज सकाळच्या पाऊस चालूच आहे. अजून आम्ही ठेमठेममध्ये उभा आहे, मी सुदीप प्रदीप आम्ही का नाही पावसातच उभा आहे बघा, ठेमठेम पाऊस चालूच आहे. तरी म्हणलं बाई स्वच्छ करून घेतलेलं बरं असतं, त्यामुळं का नाही हात मारून घ्यायला लागलोय मशीनवर. प्रदीप भाऊ सुदीप भाऊ चला तिकडे तिकडे या, पुढे या तुम्ही. येतोय का निखिल? निखिल भाऊ आहे, ठीक आहे, निखिल भाऊ आहे, तिकडे जा. बॉनेटवर पण हात मारून घेतो बरं का, बॉनेटवर पण हात मारून घेतो बाई, हा नाही का, बॉनेटवर हात मारून घेतो बाई.
हा बोल की.
आई बघा कसा बोलतोय प्रदीप भाऊ. प्रदीप भाऊ बोल युट्यूब फॅमिली संग दोन गोष्टी तर दोन मिनिट.
आता ही पण पण
हा
काय ठराक ठराक मशीन घेऊन ते नाव आहे ना आहे.
अरे नाही हे मशीन कुठलं आहे म्हणला तू?
होय.
ट्रॅक्टर मशीन.
थ्रेडेक्स नाही.
मग ब्याज फोड.
हा, बी एस फोर. पहिलं मग पहिलं मशीन आपलं का नाही थ्री एक्स मशीन होतं, आता ही बी एस फोर आहे.
ब्याज फोड आहे तो. आपला
म्हणजे लेटेस्ट, म्हणजे त्याच्यावरच आलंय बी एस फोर, टॉपचं आलं मशीन हे.
आपला हे दोन मशीन आले बघ.
बी दोन मशीन आहे आपल्यावर.
अं, त्या थोड्या मशीन आहे.
पहिलं आपले दोन हजार अठराची मशीन आहे थ्री एक्स मशीन आणि ही आहे बी एस फोर प्लस असा विषय आहे.
ब्याज फोड. ब्याज फोड.
म्हणजे ह्या इंजिनला पॉवर दिलाय त्यांनी, असा विषय झालाय.
ब्याज.
स्वच्छ करून घेतो वेळेस. आठ दहा दिवस झाला, म्हणजे आता बारा हा तेरा चौदा दिवस झालं मी ह्याला लक्षच दिलं नाही अजिबात. जे म्हणजे मग मी मी आणि गावाकडे फिरायला गेलो तू मस्त बघ मारून मस्त फिरून आलोय. तर आता चला बघू कधी वेळ मिळते आपल्याला जायला. तर चला आता पुढल्या वेळेस भेटतो सर्वांना. धन्यवाद, नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.
चला.